नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 13 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 20,623 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1950 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती नाशिक आवक आली आहे 3295 क्विंटल. किमान दर 750 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये जाते पोळ कांदा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 2320 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये जाते पांढरा कांदा. तसेच पुढील बाजार समिती बारामती आवक आली आहे 1067 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जाते लाल कांदा.